लो- ना लोकसभा ना विधानसभा, ना लोकसभा ना विधानसभा.
पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर कष्टकरी संघटनेचा हजारो संख्येने मोर्चा, वन दाव्यासह विविध मागण्यांसाठी मोर्चा. पालघर जिल्ह्यातील आदिवासींच्या कसत असलेल्या वनजमिनी वनदावे वर्षानुवर्षे प्रलंबित असल्याने, कसत असलेल्या जमिनी नावावर होत नसल्याने कष्टकरी संघटनेच्या वतीने गुरुवारी एकोणीस सप्टेंबर रोजी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोच्या संख्येने मोर्चा काढण्यात आला. आदिवासी गेल्या पिढीजात जल जंगल जमिनीचे जतन व संवर्धन करत आहेत. शासनाने वनहक्क कायदा दोन हजार सोळा रोजी पारित केला. या कायद्याची अंमलबजावणी दोन हजार अठराला होऊनही गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी जमिनी कसत असलेले वनदावे प्रलंबित आहेत. डहाणू तालुक्यातील सिसने, शेनसरी, हलदपाडा, चिंचले, वरोती, रणकोळ, करंजविरा, धरमपूर, आशागड, सुकटआंबासह जव्हार, विक्रमगड, मोखाडा तालुक्यातील एकशे सहासष्ट वनदावे प्रलंबित आहेत. मात्र प्रशासन वेळोवेळी चालढकल करून हे वनदावे निकाली काढत नसल्याचा आरोप कष्टकरी संघटनेने केलेला आहे. जिल्ह्यातील मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गात धानिवरी तर बुलेट ट्रेनमधील गांगणगाव सूर्या प्रकल्पाअंतर्गत जलशुद्धीकरण केंद्र व पाईपलाईनमधील आदिवासी वनहक्कधारकांना जमिनी अधिग्रहण करूनही मोबदला दिला गेला नाही. तसेच आदिवासी विकास महामंडळाअंतर्गत वनप्लॉटवर उत्पादित झालेला भात खरेदी केला जात नाही. शासनाकडून रोजगार हमी अंतर्गत सिंचन विहिरी देण्यात याव्यात अशा अनेक मागण्यासाठी कष्टकरी संघटनेचे ब्रायन लोबो यांच्या नेतृत्वाखाली हजारोच्या संख्येने आदिवासी वनपट्टेधारक यांनी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी केली.
लो- ना लोकसभा ना विधानसभा, ना लोकसभा ना विधानसभा. अरे आदिवासी आदिवासी जिल्ह्यात झालं काय? अरे सोळा वर्षात केलं काय? वन या सरकारचं करायचं का?
यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. एम डी न्यूजसाठी निलेश कासट, पालघर.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.